न मला बी शुद्ध काही बोलता येत नाही. मी भेवडीच्या आल्या मगनावर काला भरल्या धूळ पकी ना आमच्या रस्त्याला. मला जास्त बोलता येत नाही. काही एखादं गाणे लावा, नाचता येईल मला.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाया माणसाची सुपली सोन्याची.
तिथे एक पण मॅच जिंकलो ना, आम्हाला एक बी मॅच जिंकून नाही दिली. नाही, यंदा जिंकू तुम्ही, यंदा तुमची यांची टीम भारी आहे. कारण ए आता PMP या ड्रोन शूट, मॅकचा ड्रोन शूट घेऊ.
गाईज बघा किती प्रेम, किती प्रेम, हा किती प्रेम दादूसवर बाबा.
नमस्कार मंडळी, जय एकविरा. तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिला जय एकविरा. तर रेडी होऊन चाललोय मी पनवेल साईडला, गव्हाण कोळीवाडा महोत्सवला इन्व्हाइट केलं आहे. आता इकडनं मी निघलो, ॲक्च्युली माझं कॅन्सल झालेलं आहे, पण अचानक निघलो. आता PM थांबला दिवा स्टेशनला, तर पहिला PMला मी भेटतो, मग तिकडनं बघू आता कोण कोण तिकडे येतं, कोण कोण नाही येतं. कंटिन्यू राहा, मजा येईल. हे तू इथे मच्छी घ्यायला आलाय का?
हो जे मच्छी आला पहिले.
बाबा बाबा, क्या बोलतोय मॅक बाय?
अरे तुझ्या एक डायलॉग मारता हो ते इल्लीली कुत्री हो भरोसा ठेवा पण तुझ्यावर नाही ठेवा.
हा, अरे माझा कॅन्सल होता, शपथ कॅन्सल होता, कॅन्सल.
कॅन्सल होता मग सरक ना तिकडे जरा.
त्याला मी फोन करून बोललो,
हा
अरे पण ठीक आहे,
मी आणि याला फोन केला ना, याने फोन केला ना, तेव्हा मी तयार व्हायला गेलो.
ते तर आहे.
श्याम सर काय कसं काय?
तू कार कार तुला OTP देतो मी.
त्या दिवशी तुम्ही शूटिंग केली बोलतो.
2454.
हो, श्याम सरचा काका होता तिथे आमच्या बरोबर.
हा का?
हा, सेम टू सेम फुल असा
मग तुम्ही धमाल केली वाटत.
फुल फुल मजा
सुरका बिरका घालून,
सेम आहे सर का?
मजा एकदम मजामध्ये मस्त.
Same same. आता ह्यो कोण आहे हिरो काही समज नाही.
आई शपथ. हा, तुला पण
सही, आज फुल मजा करू.
तू काय रे इकडचं, इकडे तुमच्या इकडचा मावरा सोडून इकडे आले मावरा
मी इथं
नाही त्याला हल्ली यायचं ना राहायला इथं,
घ्यायला बिना बर्फा.
बाहेर आहे ना, मी इथला जाऊ.
नाही नाही, इकडे इथे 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 झाड आहे, त्याच्यात पैशाचं झाड आहे, पैशाचं झाड.
तो येणार. टॉप सिक्रेट आहे, टॉप सिक्रेट आहे तो, जरा आम्ही सांगू नाही शकत, आम्ही सांगू नाही शकत.
हा,
सांगू शकतो पण आता नको.
ड्रोन शूट घेऊ का
नको थांब ना बंटिया.
नको ना. हा दादा बॉल.
दादा?
मग ठीक आहे, चल.
तुम्ही घेतले का ब्लॉग?
आता चालू करता तुझे.
असं आहे काय?
चालेल चालेल चला. गेला ना, टाकला ना OTP.
काय
अरे काय या यांना पण दे थोडी. काय लावतो?
लावले रे आता झालं लावलं.
दाखव दाखव ना, दाखव काय होतं, दाखव ना.
हे काय लिपबाम लावायचा असतो रे.
पाहिजे, थंडीचा दिवस चालू, असं नाही करायचा.
थंडी नाही, आमचा 12 महिने सीझन असतो.
खरंच
आता जरासं झालं.
नाही, तो साधा आहे, तो लय भोळा आहे.
पॅचअप नाही, माणसाने लगीन करूच नाही. पॅचअप नको ना, ते ब्रेकअप नको ना, काय नको. एकटा जीवन लय भारी आहे.
एक किती 2 महिने झाला ना तुटले?
आता होईल 2 महिने.
म्हणजे तू यान बोल 2 महिने.
मीच आहे तुझा मजा आहे आज. दादा, सगळ्यात पहिला पोट कमी गेलाय खास खास क्रिकेटसाठी. बस नाही, मागच्या टायमाला हरवला ना, आता बस ना. अजून किती एक पण मॅच जिंकलो ना, आम्हाला एक बी मॅच जिंकून नाही दिली.
नाही, यंदा जिंकू तुम्ही, यंदा तुमची यांची टीम भारी आहे.
खरंच का?
हा, यंदा नाही नाही, हे जिंकतील यंदा, यांची टीम भारी आहे.
डीके प्रोडक्शन.
फायनल आमची हरते.
दादानी फेकला चॉकलेट. बाबा बा, सगळे आपली पब्लिक आली तिकडे बघा. हे बघ बाबा, चार चार वर्षाचा भेटले सगळी जण. हे बघ.
हे बघ सामने ब्लॉग बघ, मिनी ब्लॉग बघ, मिनी ब्लॉग, मिनी ब्लॉग.
जोरात आहे. आलेली आहे ताई. हाय ऐ, हाय हाय ताई, तू लक्ष येत नाही. हाय करताय, बाय करताय, तरी पण असं राहत आहे. ताई, असं ऐकलं मी गाडी तू चालवत होती. <laughs> तुम्ही गाडी चालवत होता, आम्ही ऐकलं की ताई गाडी चालवते, लगे आम्ही गाडी घेतला. तेव्हा तू चांगला कुठे गेला. बे कसा बिग बॉसचा का? ई विसरले. मला फोन नाही का केलं तुम्ही त्या दिवशी? तरी विसरले.
सोनू, अच्छा बसली.
हे बघा, हीच ती मॅडम आहे. 2023 नंतर आज 2025 ला मला इथे भेटले, ते पण वर्षात दोन दिवस थांब, 2026 अख्खे 3 वर्ष होतील.
25 नाही, 2 दिवस थांब, 2 दिवस थांब. 26.
आणि 3 वर्षाचा ही माझा मेसेज आता बघतो ते पण
अरे मला माहीतच नाही पण.
अरे तिने मोबाईल चेंज केला ना म्हणून मेसेज ते दुसऱ्या मोबाईलमध्ये गेला.
ना. आता कसं दिसलं मग?
हा.
हा, ती आली परत.
तरी हा बोलतोय, तरी हा.
अरे बंटीने मला मेसेज केलाय, मला माहीतच नाही कधी मेसेज केला.
हे बघा,
कामाचा होता, कामाचा होता, कामाचा.
2023-24 चा मेसेज आहे, कामाचा मेसेज होता तो पण मेसेज नव्हता, साखरपुड्याचा आमंत्रणासाठी.
आता लक्षात राहील, आता लक्षात राहील, आता लक्षात.
बंटीचा साखरपुडा झालाय, तुम्हाला माहिती नसेल.
बहिणीचा,
बहिणीचा झालाय.
माझ्या बहिणीच्या.
नंतर बोलायचं मला करायचं. हा, आता आता
ताट घेऊन कुठं माझा ती रस्त्यात
650 रुपये द्यायचे आपल्याला
आईला पण फोन केलता मी, नाही सगळ्यांना फोन केलता.
ते सगळं सोड, मी
गडबडी.
खरंच हा, चांगली दिसते.
कशी दिसते?
500 रुपये दे अजून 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 गोड गोड.
ऑलवेज ऑलवेज चांगली दिसते. नाही नाही, खरोखर कॅमेरा नसेल चालू ना तरी पण आम्ही काय चांगला नाही बोलू शकत ना.
पण पण अशीच असं.
<laughs> झोप.
झोपेन पण अशी आहे, बघ, झोपेन बघते अशी.
तुम्ही भेटला लांबशीच लांबशीच अशी बोलतो कालो का मला दिसत होती कालो का
अरे तुम्हाला भेटल्या अशी करतो मला रोज अशी असत. चला बोटा बोटा मारायला लागते ना, असं द्यावं लागते.
याला जो
बाबा
सगळी
जाम जण जाम जण जाम झाले बघ बाबा बाबा.
रेडी फुल
तो PM, तो PM.
स्टेटचे कलाकार त्याच्यामुळे कोणाला काय स्माईल करतात.
बस
ए काय पाहिजे?
मला एअरड्रॉप दे नंतर एअरड्रॉप.
काय काय काय?
ए ड्रोन शूट नको.
अरे या काय होता? चंद्र
चला आता भाकरी आणलेले गबसा बोलू नका मग बोला.
बाबा खाणार आहे बाबा या चालेल बाबा, राज भूक लागली अशी. अरे का कोणला सुकड सुकड नंतर आहे ना वास आला मटणाचा मागाशात. बाबा कसा तुम्ही एक घास भरवला तुला आखी चाटली नाही देणार ती.
अरे मी आणून दिले.
हे तर व्हिडिओ मध्ये नाही दिसला.
अजून काय पाहिजे? प्रत्येकाला सर्वांना घेऊन येतो. भाऊजाला ना आणली.
तेच नाही आता आता माझ्या तोंडात शब्द होते शब्द सगळ्यांना घेऊन येतो नशीब बोलला.
तू नाही खात भाऊ?
बिर्याणी आहे बरं.
ए कवर कुठे घेतला? प्रमोशनचा आहे का? नाही का?
अरे यार सगळे मला एवढा हैराण करून ठेवले ना हे.
ए घे घे ए भिवंडीचा. मंडळी मस्त पैकी
वांगा पहिले खाऊन दे गाईस. वांगा बघा वांगा आमच्या शेजारने आणले.
आणि जाऊला मस्त आहे का? एक नंबर एक नंबर. सगळे जण बसल्या आणि पक्की भूक लागले. आता मी पण चावा मारतो. ए मॅक मला आणला नाही तुम्ही. संपले? ठीक आहे ठीक आहे. मंडळी आता PM ची मजा बघा.
मटण
काय पाहिजे रे?
हा?
काय पाहिजे?
मटण हे ना टाक ना मटण.
आला यो मालकरी तर मला मला मागाची बोलला की मालकरी आहो.
हो मला पण बोलला त्याची शपथ.
रसा नको टाकू, मटणच टाक.
नाही तर रसाच खातो बोलतो.
काय आला?
जा, जा, जा.
बस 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 बस, जिंकला जिंकला, मनच जिंकला. ए बघू तुझी नाका नाका बघू. नाही नाही, आज काय नाही गेला.
काय झाला? नको मटण, चिकन. तुला मटण खायला का चिकन?
मग बटाटी द्या तिला.
नाही, राहू दे, राहू दे, आता घेतो मी.
हे बा, हे ताट ठेवायला चाललेलं ना, आता जोर घेतले बा. हे कावल्या बघ कसे सगळ्यांनी जोर घेतले बा. नक्की कुठच्या कार्यक्रमला आलाय की जेवायला आलाय ते नाही समजत. हल्दीला आल्यावर काय वाटतं ना, हल्दीला आल्या तिकडे बघ, डायरेक्ट सिटिंग अरेंजमेंट आहे शेवटला एंडला. VIP आहे खरंच VIP.
सोय सोय झाली ना सोय.
कडक.
नाही हरकत चावून खाता म्हणजे सगळं मांस तुम्ही खाता.
बघू, हरका हरका जाऊन दाखव, हरका जाऊन दाखव.
बस.
गाववालेच म्हणून डायरेक्ट पत्रावली आणून दिली तुला. अच्छा, हिला मागाशी बोलली उपास आहे.
चिंबोरी आणल्या अजून चारच पाहिजे.
हे बघ, हे बघ, हे निवट्याचं बघ काय झाले.
काय मी जेवलोच नाही मला.
मंडळी शपथ सांगतो, मी जरा पण नाही जेवलो, थोडाच जेवलो फक्त.
बंट्या, तुम्ही दोन भाकरी खाल्ल्या, तू वापस थोडा जेवू, थोडा जेवू.
शपथ काहीच नाही खाल्लो, हिची शपथ कधीच नाही मारणार ती. तुला काय वाटत, खाल्ला का नाही?
तुझ्या शक्ती आता पोरी बाजूला आहेत म्हणून बोलणार नाही.
इकडे सगळ्यांची झाली आहे, दोघांच्या घ्यायच्या सोडल्यात फक्त. हिची झाली, हिची झाली, हिची झाली.
काय काय झाली?
हा शपथ शपथ शपथ. याच्या पण घेतल्या, याच्या तर 15-16 घेतल्यात मी. हा आई तुझी शपथ तू उभी काय, तुझी शपथ तू उभी काय? मग त्याच्यासाठीच असं बोललो. काय नाही, बरे आहे ना, बरे आहे का?
अरे दिसलं ना, आवरे बारीक झाले.
हो तू लय बारीक झाले पण ताई. हे नाचायला गेलो की भलतच काहीतरी होत. दोन दोन भाकरी हे बघ, आका ताट घेऊन बसले आता.
अरे पण त्यांनी खाल्लाच तर मी त्यांच्यासाठी घेऊन बसले.
हा, हा, हा. हातात कोणचे आहे, हातात कोणचे आहे? एवढं नाही खायचं, हा?
तुमची सगळ्यांची का
एवढं नाही खायचं, पाहुणे म्हणून आले पण एवढं नाही खायचं, असं थोडी आहे.
होतो का बघ,
ए, अरे काका
होतो का बघ, बघितलं कोण खाते?
काका ना मॅक चांगला, मॅक खातो. बरो बरो.
मटणाचा हात चावायचा तरी होता मॅक माझं पोट माग. नाही, दे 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 दे. बरोबर मॅक.
अरे आता का बोलले मटणाचा हात तू, पण मी चिकन घाले.
फक्त फक्त आता व्हिडिओ पुरती ना ते आता थोडा घास खाल्ला, आखा ताट खपोलाय बाबा बाबा अशी खरं. 2 वर्ष रिप्लाय नाही केला दादा, बदला यो. मी काय होतो?
हल्लीच्या पोरी. 1 2 एकच आपल्या इथून येणार का कटबीट ते. मित्रांनो, फेमस रील स्टार भेटलेले मला भक्ती पाटील. तर पंकजनी भक्ती केली म्हणून त्याला भेटली भक्ती, मला भेटली पुक्ती वाटूला. इथं इथं
बुवा बघता.
हा.
तिसरी वेल मॅगची जेवायची.
अरे माणसाला फुकट भेटल्यावर काहीतरी हद्द पद्ध काहीतरी असते.
पोटात काय आत्माराम नको सांगते का तुझे? हा.
आता मी बोलू दे.
बर.
तू जर खरा ब्लॉगर असना, जे शपथ की किती वेळा मी भात जेवले आणि किती वेळा जेवल्या.
हा, तुझ्या खऱ्या आयटमची शपथ, यांनी 4 वेळा भात घेतला.
समजत ना आम्हाला बोकड्याचा.
हिला विचारा पाहिजे तर ही समोर होती.
माझा भाऊ सगळ्याची सोय करत होता, दमला आणि मग जेवायला घेतले ते बिचारा.
नाही, हिने 5 वेळा ताट घेतले, 5 वेळा.
ए, याचे घरचा देवाला झालं नाही की?
देवाला चालत ना बकऱ्याचं.
तो वाला. ए इथे ना मॅकची मजा घ्यायला येतो. मॅकला राग आला का लगेच? राग बघ त्या चेहऱ्यावर.
कोणची?
नाही, मॅकचा ड्रोन शूट घेऊ का? ड्रोन शूट, मॅकचा ड्रोन शूट घेऊ.
नाकान पटक.
शकता दादा, गाणी बोलू का मी? हा सुने. ए कधी आला आता? कधी आला? जेवला म्हणजे 4 भाकरी आणि एवढा भात, एवढं सगळं झालं आपलं काम पीठ म्हणजे. राहिलं राहिलं राहिलं.
कोणी आरसा आरशात फिरू नको पोरी तू रंगान गोरी ग.
ए स्टेप मार. हे डेंजर होत.
एक बार में एक ही मिनट, एक बार में एक ही, एक बार में.
ए पीएम एकदा करून दाखव दे. ए दाखव ना.
चल चल.
दे. पीएम ची स्टेप पीएम. ए पी ए आता पीएम पीएम या. याचे पिसारे लय बोलतात असे. हा? 2 3 4. ए दा, आ, आ.
जवळ येता ते पण सांगायचं होतं.
तर अशा प्रकारे आम्ही खाली आलोय. सगळे तुम्ही बघू शकता. सगळ्यांनी तोडकाम जेवण केलंय, तोडकाम. मग?
चार भाकरी खाला तुम्ही, चार.
मी नाही खाल्ल्या. मला चार भाकरी खाल्ल्या. मला बघून वाटतं चार भाकरी खाल्ल्या.
करेन की दिगंबर कोळी यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी विनंती करतोय दिगंबर कोळी, रंजिता पाटील, अभिनेत्री रंजिता पाटील, कॉमेडी कपल नितेश तांडेल आणि तेजस्वी तांडेल. आपल्या महाराष्ट्रामध्ये याच कलाकारांच्या रील्सचा, युट्यूबचा डंका आहे आणि अशा कलाकारांनी फक्त स्वतःला मोठं केलंय का? नाहीये. हे सगळे आपल्या आगरी कोळी कानडी भाषा बोलतात, जपतात, आपली संस्कृती जतन करतायत आणि त्यांना पुढे घेऊन येतात. आणि म्हणून अशा कलाकारांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजेत, कारण टाळ्यांसाठी पात्र हे सगळे कलाकार आहेत. मनापासून सगळ्यांनी ओळखलं का? अरे हो तरी बोला. गव्हाणकरांचं प्रेम तुम्हाला मिळतंय. पहिलं वर्ष कसं वाटतंय?
सर्वप्रथम धन्यवाद आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल आणि इतकं प्रेम दिल्याबद्दल. मला प्रश्न नका विचारू, माझ्या तोंडांच्या आगीचा निकार उडतात, चुकून भस्म होशील. तर इतके सारे म्हणजे आजपर्यंत फर्स्ट टाइम मी कुठल्या अशा कुठल्या कार्यक्रमाला गेलो नाही, तर इतके सगळे म्हणजे रील स्टार बघितलं मी. आता मी आगरी बोलतो, मला काही शुद्ध बोलता नाही ना, मी बिसलरी पित ना. इतकं सगळं म्हणजे रील स्टार आलेले आहेत, असं वाटलेलं ते पावसाचे मुठे कसं बाहेर निघतात.
एकदाच निघालं. त्याच्यानं काय असतं माहिती का आता? आता बायका आपला माझे व्हिडिओ सर्व परिवारावर असतात, थोडे कडू असतात पण रियालिटीवर असतात. आजकाल ना बायका ऐकतच ना, अजिबात ऐकत ना. नवरा बोलतोय बाय गप नको घेऊ तू 10,000ची साडी, ती बोलतो ना मला पाहिजे बोलतो 15 लाखाची गंठण. तो ती त्यांची दोघांना भांडणं होतात, पण तरी पण ते ऐकत ना. लास्टला तो बोलतो माझे ऐकत नाही, तरी बोलतो सोन्याचा हार पाहिजे हार. दिली कमरन लात ना केली एकदाच गार. धन्यवाद.
सुरुवातीला तुम्हाला नंतर काय करायचं तुम्हाला तुमचा अधिकार आहे. फक्त गव्हाणवासियांचं पहिलं वर्ष आहे, कसं वाटतंय?
मला ते बघा बरा वाटते ना, मला बी शुद्ध काही बोलता येत नाही. मी भेवडीच्या आल्या मगनावर काला भरल्या धूळ पकी ना आमच्या रस्त्याला. मला जास्त बोलता येत नाही, काही एखादं गाणे लावा, नाचता येईल मला.
वाजीव लाव, होऊन जाऊ द्या.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाराना माणसाची सुपली सोन्याची, अशी बाराना माणसाची सुपली सोन्याची.
प्रथम वर्ष, पहिल्या वर्षी 35 सेलिब्रिटी आजच्या रात्रीमध्ये आपल्या गावामध्ये आलेले आहेत आणि विशेषतः कोणीही
राहिलो राहिलो.
साहिल कडू ब्लॉग साहिल.
या! या! या बघ. ए, नियम, जमाना. या!
प्रकारे सगळे कलाकार निघलेले आणि तुम्ही गर्दी बघू शकता. बाबा.
त्याच्यानंतर विशेषतः प्रमाणामध्ये दिल्लीपासून दिल्लीपर्यंतचा प्रवास करून आज
फुल गर्दी, फुल पॅकअप.
जो ज्यांना पोलीस केले यशाचं पत्ता
गाईज बघा किती प्रेम, किती प्रेम, हा किती प्रेम दादूसवर. बाबा छोटे पासून मोठे सगळ्यांचा प्रेम आहे.
नक्की नक्की, यांना पण घे ब्लॉग मध्ये.
हाय. जाम प्रेम आहे.
तर मंडळी, आता आलोय मी दिवा स्टेशनला आणि खूप मजा केली, खूप मस्ती केली. सर्वजण एकत्र आले, जरा भारी वाटलं. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, जय एकविरा.